विधानसभा अभी बाकी है. कारण 2-2.5 वर्षात महाराष्ट्राचं बदललेलं राजकारण आपण पाहिलं. आतापर्यंत आपण ऐकलं होतं पायातली चप्पल विकत घेता येते, अंगातला शर्ट विकत घेता येतो, पण नेते, आमदार आणि मंत्री विकत घेतले जातात हे महाराष्ट्रानं 2-2.5 वर्षात पाहिलं. ऐकलं ना, 50 खोके म्हणजे माननीय उद्धव साहेब ठाकरे हे रणांगणात लढत असताना नाही, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असताना 40 आमदार फोडण्यात आले. सुरत, गोवा, गुवाहाटी, मशालीची धग आम्हाला माहिती आहे की ती शिवसेनेच्या मनात जी ही धग आहे, शिवसैनिकाच्या मनात ही जी धग आहे, ती या गोष्टीचा वचपा आपल्याला काढावाच लागेल. बरे, हे माननीय उद्धव साहेब ठाकरेंच्या बाबतीत झालं. त्यानंतर 2 जुलै 2023 ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्यात आला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडण्यात येत असताना ज्या नेत्यांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं त्या नेत्यांना ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सची भीती दाखवून हातोहात लोकांनी भूमिका बदलली आणि लोकांनी भूमिका बदलल्यानंतर जे निष्ठावंत राहिले, जे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर राहिले, त्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर राहिलेल्या प्रत्येक मावळ्याची ही निवडणूक आहे. आणि म्हणून या निवडणुकीला सामोरं जात असताना ही केवळ आमदारकीची नाही, केवळ विधानसभेची नाही, ही महाराष्ट्र धर्म जपण्याची निवडणूक आहे. आणि आपले अधिकृत उमेदवार अभिजित आबा पाटील यांचं आगमन झालेलं आहे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. अभिजित आबा तुम आगे बढ़ो.
माझं झालं की बोला, माझ्यानंतर आबा बोलतील. मी निघाल्यानंतर मी तुम्हाला कारण सांगितलंय, 1:30चा टेक ऑफ आहे, त्यानंतर आबा सविस्तर बोलतील. पण माणूस असावा असा नशिबान असावा. म्हणजे ज्या मतदारांनी एक वेळी लोकसभेला आदरणीय पवार साहेबांना मतदान केले आणि तोच पवार साहेबां, त्याच पवार साहेबांचा पठ्ठ्या आता आमदार व्हायला तुमच्या समोर उभा आहे.
आणि नियतीने संकेत पण काय द्यावा बघा, ईव्हीएम वर नंबर आलाय म्हणजे विजयाची खून अभिजित आबाच्याच नशिबात आहे. आणि ही गोष्ट लक्षात ठेवून महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी, महाराष्ट्राच्या समाजकारणासाठी, राजकारणासाठी समोर वेगवेगळी चिन्ह असतील. गुगल पेवर 6 रुपये पाठवून झालेत आपल्याला, आता परत काय पाठवायची गरज, ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. आणि दुसरी जी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य युवकांच्या नशिबातला रोजगार जो आहे हा रोजगार ही महायुतीचं सरकार पळवतोय. वेदांता फॉक्सकॉन असेल, बल्क ड्रग पार्क असेल, टाटा एअरबस असेल, असे प्रकल्प 5.5 लाख कोटीचे प्रकल्प पळवण्यात आले. काल महायुतीचा जाहीरनामा आला, त्यामध्ये शेतकऱ्यांविषयी बोललं गेलं. शेतकऱ्यांविषयी बोलत असताना महायुतीचा भाग असलेला कोणत्या